हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज संध्याकाळचं वेळ होते, 7, 7:15 वाजले होत्या. कृष्णाचा उद्या बर्थडे आहे म्हटल्यानंतर मग त्याला ड्रेस घ्यायला गेलो होतो.
I'm sorry.
ग्रँड हाऊसमध्ये गेलो होतो. मग थर्ड फ्लोअरवरती लहान मुलांचे आहेत, मग लिफ्टनेच वरती आलो. आणि त्याला कपडे घ्यायचं म्हणजे थोडंसं अवघडच काम होतं आहे.
दिसत बी नाही, दिसणार बी नाही.
ह्या एका साईडला थर्ड फ्लोअरवरती सगळी लहान मुलांचीच आहेत. एका साईडला मुलांची आणि एका साईडला मुलींची अशी. त्याला कसं तब्येत नसल्यामुळं शर्ट काय एवढं छान दिसत नाहीत. त्याला ट्रायल रूममध्ये जाऊन चेंज करायचं होतं, तिथं नको म्हणत होता चेंज करायला. टी शर्टच घेते जास्त करून, कारण मग तब्येत कमी असल्यामुळं टी शर्ट चांगले दिसतात. पण आज काही टी शर्टमध्ये एवढं काही व्यवस्थित म्हणजे चांगलं असं वाटतच नव्हतं. काय घालाल ते त्याला चांगलं दिसतच नव्हतं. मग बरेचसेच ट्राय करून बघितलं, पण ते नाही आवडलं म्हटल्यानंतर मग परत म्हणलं शर्टमध्ये बघावं.
मग दोन्ही बी निघलं. मिक्स झालं.
आणि तो प्रत्येक शर्ट घातला की जाऊन आरशामध्ये बघून येत होता की मी कसा दिसतोय.
लय घालून बघायचं कृष्णा.
मम्मा, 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 मी तर मम्मा.
मग राहू दे, ड्रेस कॅन्सल करा. चल बुवा वांडा ड्रेस नको वांडा वांडा ड्रेस वांडा.
हा.
बुवा हा हा गर्ली बॉईंड एवढे.
मम्मा.
भरपूर असं थर्ड फ्लोअर पण म्हणजे मोठा फेस आहे, भरपूर व्हरायटी भेटतात. पण थोडे ना इकडे कपडे थोडेसे महागच भेटतात. ह्या साईडला मुलींचं म्हणजे लहान मुलींपासून ते 10 ते 15 वर्षापर्यंत त्या साईजपर्यंत भेटतं. पण आता संध्याकाळी अजिबातच गर्दी नव्हती, 1 ते 2च असं मला वाटतं गिऱ्हाईक होतं. कारण इकडे कसं 8 वाजेपर्यंत सगळं मार्केट बंद होतं, 8 ते 8:30 नंतर म्हणजे बंद झालेलं असते. त्यावेळी काही ओणम विषयी हे असतं ख्रिसमस वेळी, त्यावेळी फक्त एक 10 वाजेपर्यंत दुकान वगैरे उघडे असतात, नाहीतर मग बंदच असतात. मग 8 8:30पर्यंत जास्तीत जास्त बंद होतं मार्केटच. एखादा टी शर्ट म्हणजे चांगला थोडा वाटला तर तो त्याला साईज बसत नव्हती.
बाबा अम्मा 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 बघ वा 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 നടക്ക് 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 നടക്ക്. काय हो?
बरेच ट्राय करून बघितले. मग नंतर शर्टमध्ये पण वरती जे स्टॉक माल असतो त्याच्यामधून त्यांनी दुसरे आणून दाखवले.
काय काय पाहिजे? काय पाहिजे बाबा, काय पाहिजे?
शर्टमध्ये पण पसंत पडत नव्हतं. नंतर शर्ट पसंत झाला फायनली एक. त्याला कपडे घेईपर्यंत पण असं ना शांत बसायचं नसतं. नंतर पॅन्ट साईज कमरेमध्ये लूसच व्हायचं, उंची बरोबर यायची पण साईज बसायची नाही, कमरेमध्ये बरंचसंच लूज. तरी पण आता घे थोडीशी लूज होती, बेल्ट घालूनच घालावं लागत होतं, कारण हाईट आहे पण तब्येत नाही, त्यामुळे मग कपडे घ्यायला जास्तच प्रॉब्लेम होतोय. त्याचं परत त्या ह्याच्यावरती कॅटवॉक चालू झालं. आणि इथं कसं सगळी शॉपिंग उभा राहूनच करायची असते, असं बसून म्हणजे आता कंटाळा आलाय बसून असं नाहीच, म्हणजे जेवढी काही करायची ती तुम्ही उभा राहूनच करायची. त्याला पण आवडला हा ड्रेस. झालं ड्रेस करून नंतर मग बिल कराय मग खाली ग्राउंड फ्लोअरवरती कार्ड दिलं की मग बिल करतात, आणि नंतर मग ते बिल इकडे दाखवलं की परत ते मग कपडे आपले तेच आहेत का चेक करून देतात मग.
गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळं व्हिडिओ पण प्रांजूने थोडंसं म्हणजे व्यवस्थित शूट घेतलं. गर्दी असेल तर मग तिला पण ते हे वाटत नाही. अजिबातच गर्दी नव्हती. आता त्यांनी शटर खाली केलं होतं बघा, 8:15 वाजले त्या. आणि हे झालं झालं मग घेऊन झालं की लगेचच घरी आलो 8:30पर्यंत. आणि रस्त्यावरती पण काही गर्दी वगैरे काही नाही, म्हणजे एकदम असं शांत असं हे राहतं. संध्याकाळचं ट्रॅफिक ब्लॉक असं काहीसुद्धा हे नसते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी बड्डे दिवशी सकाळी मग श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊन आलो, दर्शन घेतलं. कारण नंतर त्याला स्कूल होतं म्हणल्या सकाळचं लवकरच जाऊन येऊन मग नंतर स्कूलमध्ये आवरून घालवलं. आणि संध्याकाळी मग छोटंसं असं सेलिब्रेशन केलं. आता त्या दोघांचंही चालू होतं. तिच्या बड्डेवेळी त्यानं पण केक कट केला होता म्हणल्यानंतर आता तिला केक कट करायचा आहे. तो म्हणे नाही, माझा बड्डे म्हणल्यानंतर मीच करणार. त्याचं सगळ्यात त्याचंच हे असते, कुणी चाकूला हात लावायचा नाही, मी एकटाच कट करणार. याच्यासाठी दोघांचा बराच वेळ वाद चालू होता. शेजारच्या काकू आल्या होत्या, ती काही व्हिडिओमध्ये समोर येत नव्हती. त्यांचा हा नातू आहे, कृष्णापेक्षा थोडासा लहान आहे तो. तो हात लावू देत नव्हता तिला. ती म्हणे माझ्या बड्डेला त्यानं कट केलं तर मी पण करणार. हे मुलांचं हे असंच असते चालू. काही जर असेल तर अगोदर त्याला बोलवतो, काय खायला लागला काय आणलं की त्याला दे म्हणतो. मम्मा त्याला बोलवून हे करत असतो. दीदीला देत नाही तो, पण त्याला देतो. मला तो कट करून पण पीस घेऊ देत नव्हता, का तर माझा आहे म्हणल्यानंतर मी एकटाच खाणार असं त्याचं चालू होतं. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.